श्रावण महिन्यासाठी कांदा लसूण न वापरता बनवलेलं सुग्रास जेवण. त्यामध्ये मी वरण भात, भेंडीची भाजी आणि दलियाची खीर बनवली आहे. यासाठी मी थोडी पूर्वतयारी करून घेतली. सगळ्यात आधी चपातीला पीठ मळून घेतलं. मग वरणासाठी डाळ भिजत ठेवली. भाजीसाठी भेंडी कट करून घेतली. आता मी वरण भातासाठी कुकर लावून घेणार आहे. डाळीमध्ये पाव चमचा हळद आणि 1 चमचा तेल मिसळून घेतलं आणि हा कुकर मी गॅसवर शिजायला ठेवून दिला. आता कुकरचे फक्त आपल्याला मध्यम गॅसवर 3 शिट्टी घ्यायची आहेत, कारण डाळ मी अर्ध्या तासापूर्वी भिजत ठेवलेली होती. आता एका बाजूला कुकर होतोय, दुसऱ्या बाजूला आपण दलियाची खीर बनवून घेणार आहोत. खिरीची तयारी होईपर्यंत गॅसवर पाणी उकळायला ठेवून दिलं. मी 1 वाटी दलियाची खीर बनवणार आहे, त्यासाठी 4 वाटी पाणी उकळायला ठेवलं. पाणी उकळेपर्यंत मी खिरीसाठी लागणारा गूळ किसून घेतला, खोबऱ्याचे छोटे तुकडे करून घेतले. खीर बनवण्यासाठी मी जाड तळाची कढई गॅसवर ठेवली आणि त्यामध्ये 4 चमचे तूप घातलं. तूप चांगलं वितळलं की त्यामध्ये 1 वाटी दलिया घातला आणि मंद गॅसवर 3 ते 4 मिनिटांसाठी हा दलिया भाजून घेतला. दलियामध्येही रव्यासारखे बारीक आणि जाडसर असे 2 प्रकार असतात. मी इथे बारीक दलिया घेतला आहे. या खिरीसाठी जाड दलिया पण घेऊ शकतो, पण मग तो कुकरमध्ये शिजवावा लागेल, कारण तो कढईमध्ये शिजवण्यासाठी खूप वेळ जातो. आता 4 मिनटं झाली आहेत, दलियाचा रंगही बदलायला लागला आहे. आता त्यामध्ये खोबऱ्याचे तुकडे घालायचे आणि दलियाबरोबर 1 ते 1.5 मिनिटांसाठी परतून घ्यायचे. म्हणजे दलियामध्ये जे तूप असतं ते खोबऱ्यालाही लागतं. हे खोबऱ्याचे तुकडे मी छोट्या आकारात पातळ असे कापून घेतले आहेत. आता यामध्ये गरम पाणी घालून घेऊ. 1 वाटी दलियासाठी 4 वाटी गरम पाणी घालायचं. आता हे गरम पाणी मी दलिया भाजण्यापूर्वीच उकळून घेतलं होतं आणि त्यावर झाकून ठेवलं होतं, कारण दलिया भाजण्यासाठी आपल्याला 3 ते 4 मिनटं लागतात. तेवढ्या वेळेत हे पाणी थंड होतं. किंवा तुम्ही एका गॅसवर पाणी गरम करायला ठेवून दुसऱ्या गॅसवर दलिया भाजू शकता. आता पाणी मिसळून दलिया अगदी व्यवस्थित हलवून घ्यायचा आणि त्याच्यावर झाकण ठेवून मंद गॅसवर शिजायला ठेवून द्यायचा. हा दलिया मंद गॅसवर शिजण्यासाठी 5 ते 6 मिनटं लागतील. मी बाजूच्या गॅसवर वरण भातासाठी कुकर लावला होता. एवढ्या वेळेत तो कुकर तयार झाला आहे. त्या गॅसवर मी दलिया शिजायला ठेवून देणार आहे आणि ह्या बाजूला भेंडीची भाजी बनवून घेणार आहे. भेंडीची भाजी बनवण्यासाठी मी पॅनमध्ये तेल गरम करून घेतलं आणि त्यामध्ये चिरून ठेवलेली भेंडी घातली. आता ही भेंडी मोठ्या गॅसवरच 2 ते 3 मिनिटांसाठी परतून घ्यायची. भेंडी सुरुवातीला मोठ्या गॅसवरच भाजायची. बारीक गॅस करून जर भाजली तर भेंडीला पाणी सुटते आणि ती चिकट होते. भेंडी चांगली भाजली की त्यामध्ये पाव छोटा चमचा हळद, अर्धा छोटा चमचा आमचूर पावडर, 1 छोटा चमचा लाल मिरची पावडर, 1 छोटा चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ आणि 2 मोठे चमचे शेंगदाण्याचा कूट घालायचा.
आमचूर पावडरऐवजी लिंबू रस घातला तरी चालेल. आता हे सगळे मसाले भेंडीमध्ये मिसळून घ्यायचे. 2 ते 3 मिनिटांसाठी पुन्हा भेंडी परतून घ्यायची, म्हणजे सगळे मसाले भेंडीला व्यवस्थित कोट होतील. आता भेंडीची भाजी तयार आहे आणि ती कुठेही चिकट झाली नाही आहे, एकदम सुटसुटीत झाली आहे. आता सगळ्यात शेवटी कोथिंबीर घालून घेऊ. आता भेंडीची भाजी तयार झाली आहे. आपण दलिया शिजला आहे का ते पाहू. आता दलियामधलं पाणीही पूर्णपणे आटलं आहे आणि दलियाही छान मऊ असं शिजला आहे. आता त्यामध्ये गूळ घालून घेतला. 1 वाटी दलियासाठी 1 वाटी गूळ घातला आहे. आता गूळ घातल्यानंतर 1 ते 1.5 मिनिटांसाठी गूळ आणि दलिया एकत्र छान मिसळून घ्यायचं आणि पुन्हा झाकण ठेवून मंद गॅसवर 2 मिनिटांसाठी गूळ शिजू द्यायचा. इथे मी गूळ बारीक चिरून घातलेला आहे, त्यामुळे तो 2 मिनिटांमध्ये छान शिजतो. आता 2 मिनिटांनी झाकण काढून दलिया तळापासून छानसा असा हलवून घ्यायचा आणि त्यामध्ये पाव चमचा जायफळ पावडर घालायची. आता या खिरीची चव आणखी वाढवण्यासाठी अगदी चिमूटभर असं मीठ घालायचं. आता मीठ आणि जायफळ पावडर खिरीमध्ये छान मिसळून घ्यायची आणि फक्त 2 मिनिटांसाठी झाकण ठेवून शिजून घ्यायची, म्हणजे आपली खीर तयार झाली. तुम्ही बघू शकताय खीर किती एकसारखी छान शिजली आहे. आता आपली भाजी आणि खीर तयार झाली आहे. कुकरही थंड झाला आहे, तेव्हा वरणाला फोडणी देऊन घेऊ. डाळ मी चांगली घोटून घेतली आणि थोडंसं पाणी घालून पातळ करून घेतली. आता एका भांड्यामध्ये तेल गरम करून घेतलं. त्यामध्ये जिरं, मोहरी, हिरवी मिरची, हळद यांची फोडणी केली. त्यामध्ये शिजवलेली डाळ घातली आणि आवश्यकतेनुसार पाणी घातलं. आता ही डाळ चांगली एकजीव करून घेतली आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आणि 2 ते 3 मिनिटांसाठी मंद गॅसवर शिजायला ठेवून दिली. आता सगळ्यात शेवटी गरम गरम चपात्या करून घेऊ. तर एका गॅसवर वरण शिजायला ठेवून दिलं आणि तर दुसऱ्या बाजूला मी चपात्या करून घेणार आहे. आता इथे मी नेहमीप्रमाणेच घडीच्या चपात्या करून घेतल्या आहेत. तर सगळा स्वयंपाक पूर्ण झाला की नैवेद्याचं ताट वाढण्यापूर्वी आपल्या खिरीमध्ये दूध घालून घ्यायचं आहे. आता खीर तयार होऊन जवळजवळ 7-8 मिनटं झाली आहेत आणि ती आता पहिल्यापेक्षा जरा जास्त दाटसर झाली आहे. ही खीर थंड करून फ्रीजमध्ये ठेवली तर 3 दिवस आरामात टिकते. त्यामुळे सगळ्या खिरीमध्ये एकदम दूध घालायचं नाही. जेवढी आत्ता आपण खाणार आहे, जेवढी आत्ता आपल्याला आवश्यक आहे तेवढीच खीर बाजूला घ्यायची आणि त्यामध्ये गरम गरम दूध घालायचं. आता मी यामधली अर्धी खीर काढून बाजूला घेतली आहे आणि त्यामध्ये मी 1 कप गरम दूध आणि 2 चमचे तूप घालून घेतलं आहे.
खिरीमध्ये दूध आणि तूप छान मिसळून घेतलं की आपली खीर खाण्यासाठी तयार झाली. आणि तुम्ही जर जास्त प्रमाणात खीर बनवली असेल आणि ती फ्रीजमध्ये ठेवली असेल तर खीर प्रत्येक वेळी बाहेर काढून ती गरम करायची नाही, त्याची चव जाते. जेव्हा तुम्ही ती खीर खाणार असाल तेव्हा खाण्यापूर्वी थोडा वेळ जेवढी गरजेची आहे तेवढीच खीर बाहेर काढून घ्यायची आणि त्यामध्ये उकळलेलं दूध मिसळायचं, म्हणजे आपली खीर खाण्यासाठी तयार होते. अशा पद्धतीने कांदा लसूण न वापरता नैवेद्याचा संपूर्ण स्वयंपाक तयार झाला आहे. तर तुम्हाला कसा वाटला हा स्वयंपाक, यामधील कोणता पदार्थ तुम्हाला आवडला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवीन नवीन पदार्थांबरोबर. धन्यवाद.